नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत आत्म्याचा प्रवास कसा असतो. खूप आधीची गोष्ट आहे, जेव्हा काहीच नव्हते, जेव्हा वेळसुद्धा नव्हती, तेव्हा फक्त होते ते परमात्मा. परमात्माशिवाय तेथे काहीच नव्हते. तेव्हा आकाश नव्हते, चंद्र नव्हता, सूर्य नव्हता की तारे आणि ग्रहसुद्धा नव्हते. ना मनुष्य, ना पशु, ना पक्षी, ना जंगल, ना नद्या, काहीच नव्हते. फक्त होते ते परमात्मा. प्रकाशाने भरलेला अद्भुत सागर होता. त्या विशाल सागरात प्रकाशाची लाखो करोडो थेंब होते, जे घोर निद्रेत होते. ते झोपले होते म्हणून त्यांना माहीत नव्हते की परमात्मा किती सुंदर आहे, किती प्रकाशाने भरलेला आहे. प्रत्येक थेंब त्या विशाल सागराचा एक छोटासा भाग होते. प्रकाशाचा प्रत्येक थेंबाचे नाव होते आत्मा. तुम्ही सुद्धा त्याच छोट्याशा थेंबातील एक आहात. काही काळानंतर परमेश्वराच्या मनात आले की आपल्याला जग निर्माण करायला हवे. त्यांनी आपला आवाज आणि प्रकाशाची एक लहर निर्माण केली आणि त्यातूनच संपूर्ण जगाची निर्मिती झाली. परमेश्वराने बनवले आकाश, ग्रह, सूर्य, चंद्र आणि तारे, हे सर्व त्यांनी बनवले आणि बनवले डोंगर, पर्वत, वाळवंट, जंगल, समुद्र, नद्या, नाले. हे जग खूप सुंदर होते, पण याचा आनंद घेण्यासाठी तेथे कोणीच नव्हते. मग परमेश्वराने विचार केला, मी एक नाटक करतो. त्यांनी सर्व जीवांना ॲक्टर बनवले. त्यांनी बनवलेल्या त्या दुनियेला स्टेज बनवले आणि स्वतः डायरेक्टर बनले आणि आपल्या नाटकाला नाव दिले जीवन. सर्व जीव त्या नाटकात भाग घेण्यासाठी इच्छुक होते. मग परमेश्वराने सांगितले, तुम्ही या प्रकाशाच्या सागराला म्हणजे तुमच्या या घराला सोडून या जगाच्या स्टेजवर ॲक्टिंग करायला या. मग त्या सागरातील काही थेंब त्यांचं घर सोडण्यासाठी अजिबात तयार नव्हते. त्यांना परमेश्वराबरोबर आपल्या घरातच राहायचं होतं. पण परमेश्वरांनी सांगितले, जा आणि तुम्ही पण त्या माझ्या नाटकात ॲक्टिंग करण्याची मजा घ्या. मग परमेश्वराने प्रत्येक आत्म्यावर एक शिक्का लावला, ज्यांना त्यांच्याबरोबर राहायचे होते. त्यांनी वचन दिले की एक दिवस ते त्यांना परत आपल्या घरी बोलावून घेतील. परमेश्वराने बाकी जीवांना पण सांगितले की जर त्यांना परत घरी यायचे असेल तर त्यांच्यावर पण शिक्का लावून देतील आणि आपल्या कृपेने परत त्यांना घरी आणण्यात मदत करतील. आणि तसेच झाले. परमेश्वराच्या सांगण्यावर सर्वच त्या छोट्या थेंबांनी आपले घर सोडून दिले आणि अतिशय सुंदर आणि अद्भुत मंडळांमधून प्रवास करत शेवटी ह्या जगाच्या स्टेजवर आले.
हेच ते स्टेज आहे ज्यावर आज आपण राहत आहोत. नाटक आता सुरू होणारच होते. परमेश्वराने प्रत्येक आत्म्याला एक पोशाख दिला, जेणेकरून त्या प्रकाशाचा प्रत्येक थेंब नाटकात म्हणजे जीवनात आपला रोल चांगल्या पद्धतीने करू शकेल. आत्म्याच्या या पोशाखाला शरीर म्हणतात. धर्तीवरील प्रत्येक आत्म्याने शरीररूपी पोशाख घातला आहे. जितके दिवस आत्मा एखाद्या शरीरात राहते तितके दिवस जीवन नावाच्या नाटकात आपला रोल करत असते. त्या काळाला आपण जन्म म्हणतो. काही आत्म्यांना परमेश्वराने माशांचे शरीर दिले तर काहींना पशुपक्ष्यांचे. काही आत्म्यांना दिले अतिशय अद्भुत आणि सुंदर शरीर, ते म्हणजे मनुष्याचे शरीर. आपले आपले शरीररूपी पोशाख घालून ह्या आत्मा वेगळ्या वेगळ्या दिसतात, पण ह्या शरीरामध्ये लपलेले प्रकाशाचे आणि प्रेमाचे सगळे थेंब एकसारखे असतात. आपण एकाच परिवाराचे सदस्य आहोत, कारण ते परमात्मा परमेश्वरच सर्वांचे पिता आहेत. म्हणून आपल्याला सर्वांबरोबर दया, नम्रता आणि प्रेमाने राहायला पाहिजे, कारण प्रत्येक आत्मा आहे. जगात आपल्याला जेवढे पण जीव दिसतात त्या सगळ्यांची 5 हिश्श्यात विभागणी करता येऊ शकते. त्यांचा आपण क्रम लावला तर मनुष्य सगळ्यात वरती आहे, कारण आपल्याला समजते की आपण आत्मा आहोत, प्रकाशमय त्या सागरातील थेंब आहोत, फक्त ह्या जीवनातील नाटकांचे ॲक्टर नाही. मनुष्याचे सर्वात उंच स्थान होण्याचे अजून एक सुंदर रहस्य आहे, ते तुम्हाला लवकरच समजेल. वाघ, सिंह, घोडा यांच्यासारखे पशु चौथ्या स्थानावर येतात, कारण त्यांना समजत नाही की ते आत्मा आहेत. पक्षी तिसऱ्या स्थानावर येतात. ते उडू शकतात, पण त्यांच्यात बुद्धी जनावरांपेक्षा कमी असते. मासे, साप, विंचू किंवा किडे मकोडे दुसऱ्या स्थानावर येतात. त्यांच्यात पक्षीपेक्षा बुद्धी कमी आहे. झाडे झुडपे सगळ्यात खालच्या स्थानावर आहेत, कारण नाही ते विचार करू शकतात, नाही आपल्या जागेवरून हलू शकतात. ही आत्माच आहे जी शरीराला जिवंत ठेवू शकते. आत्माच सर्वांना पळायला, उड्या मारायला, कुदायला, पोहायला, उडायला योग्य बनवते. जेव्हा नाटकातील मृत्यू होतो तेव्हा तो न श्वास घेऊ शकतो ना हालचाल करू शकतो, परंतु आत्म्याला कधी मरण येत नाही. तुमची आत्मा परमेश्वराची एक प्रकाशित ज्योत आहे, म्हणून तुम्ही नेहमी जिवंत राहता. तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा आत्मा शरीराचा पोशाख काढून टाकते तेव्हा ती कुठे जाते?
तर ती नव्या शरीरात नवीन जीवन सुरू करते. त्याला जगातील स्टेजवर एक नवीन रोल दिला जातो, एक नवीन पोशाख घालून दिला जातो. होऊ शकते की एका जन्मात तुम्ही सफरचंदाचे झाड बनाल आणि दुसऱ्या जन्मात वाघ किंवा मासा. हे पण होऊ शकते की तुम्ही भारतीय मुलगा किंवा अमेरिकन मुलीचा रोल कराल. परमात्मा परमेश्वर हे बघून खुश होतो की आत्मा जीवनातील या नाटकात दिलेला रोल चांगल्या पद्धतीने पार पाडत आहे. जीवनातील हे नाटक एका मोठ्या चक्राप्रमाणे असते. ॲक्टिंग करणाऱ्याचे जीव चक्रात फिरत असतात, एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातात, हे पोशाख काढून दुसऱ्या पोशाख घालतात. असाच तो आपले लाखो करोडो जन्मात वेगवेगळे रोल करत असतो. परमेश्वराने नाटकाची रचना अशी केली आहे की ते एकदम खरे वाटते. ते जीव पूर्णपणे विसरून जातात की ते ॲक्टिंग करत आहेत. कधी कधी जीवनात जे होऊन गेले आहे आणि जे होणार आहे त्या बाबतीत चिंता वाटू लागते. परमात्मा आपल्या त्या जीवांना एवढ्या चांगल्या पद्धतीने नाटक करताना बघून खूप खुश होतो. त्या खेळाचा आनंद घ्या. नाटक करताना जे तुमच्याबरोबर होत आहे त्यात खुश व्हा, त्यांचा आभार माना. जेव्हा तुमच्यावर मोठे संकट येते तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त एक रोल करत आहात. अस्तित्वात तुम्ही एक आत्मा आहात. परमात्माची एक प्रकाशित ज्योत म्हणून त्यांचे प्रेम, त्यांची ताकद आणि त्यांचा अभिमान तुमच्यामध्ये आहे. सगळं काही तुमच्यामध्ये आहे. परमात्म्याशी बोला, त्यांचा प्रकाश आणि त्यांच्या प्रेमाचा अनुभव घ्या. असे वाटू द्या की त्यांच्या नाटकात आपला रोल करण्यात पूर्ण हिंमत देत आहात. यालाच परमेश्वरावर विश्वास करणे म्हणतात. जर तुम्ही त्याची नेमकी आठवण कराल, त्यांना लक्षात ठेवाल, त्यांच्यावर भरोसा ठेवाल, तर जीवनातील ह्या नाटकात काहीही होऊ दे, तुम्ही मात्र सदैव खुश राहाल. माणसाचे हे शरीर फार अद्भुत आहे आणि महत्त्वाचे आहे, कारण या शरीरात आत्मा परमात्म्याच्या या नाटकाला सोडून परत आपल्या घरी जाऊ शकते. परमेश्वराने प्रत्येक माणसामध्ये एक गुप्त दरवाजा लपवून ठेवला आहे. तो गुप्त दरवाजा गुप्त रस्त्याकडे उघडतो, ज्यावर चालून आत्मा कितीतरी अद्भुत मंडळांमधून प्रवास करत तो प्रकाशित सागर म्हणजेच परमेश्वरापर्यंत पोहोचते. जेव्हा परमेश्वर विचार करतो की एखादा आत्मा घरी परत यावा, तेव्हा तो त्यात एकटेपणाची भावना निर्माण करतो आणि त्याला असे वाटते की माझे काहीतरी हरवले आहे.
ही परमेश्वराची आत्म्याला आठवण करून देण्याची वेगळी लीला आहे की त्याचे खरे घर ही दुनिया नसून तो प्रकाशित समुद्र आहे. आणि अगदी तसेच जसे परमेश्वरानं सुरुवातीला वचन दिले होते, परमेश्वर दया आणि प्रेमाने भरलेला आपलाच परमेश्वर दया आणि प्रेमाने भरलेल्या आपल्याच परमशक्तीला ह्या दुनियेत पाठवतो, ज्यामुळे शिक्का लागलेल्या आत्म्यांना शोधून तो परत घरी घेऊन येईल. याच परमशक्तीला सद्गुरू म्हणतात. ते सद्गुरू माझ्या आणि तुमच्यासारखे मनुष्य शरीरात आहेत. या प्रकाशित सागरातील अद्भुत लाट आहेत. ते ह्या जीवनात परमात्मा आपल्या त्या जीवांना एवढ्या चांगल्या पद्धतीने नाटक करताना बघून खूप खुश होतो. त्या खेळाचा आनंद घ्या. नाटक करताना जे तुमच्याबरोबर होत आहे त्यात खुश व्हा, त्यांचा आभार माना. जेव्हा तुमच्यावर मोठे संकट येते तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही फक्त एक रोल करत आहात. अस्तित्वात तुम्ही एक आत्मा आहात. परमात्माची एक प्रकाशित ज्योत म्हणून त्यांचे प्रेम, त्यांची ताकद आणि त्यांचा अभिमान तुमच्यामध्ये आहे. सगळं काही तुमच्यामध्ये आहे. परमात्म्याशी बोला, त्यांचा प्रकाश आणि त्यांच्या प्रेमाचा अनुभव घ्या. असे वाटू द्या की त्यांच्या नाटकात आपला रोल करण्यात पूर्ण हिंमत देत आहात. यालाच परमेश्वरावर विश्वास करणे म्हणतात. जर तुम्ही त्याची नेमकी आठवण कराल, त्यांना लक्षात ठेवाल, त्यांच्यावर भरोसा ठेवाल, तर जीवनातील ह्या नाटकात काहीही होऊ दे, तुम्ही मात्र सदैव खुश राहाल. माणसाचे हे शरीर फार अद्भुत आहे आणि महत्त्वाचे आहे, कारण या शरीरात आत्मा परमात्माच्या या नाटकाला सोडून परत आपल्या घरी जाऊ शकते. परमेश्वराने प्रत्येक माणसामध्ये एक गुप्त दरवाजा लपवून ठेवला आहे. तो गुप्त दरवाजा गुप्त रस्त्याकडे उघडतो, ज्यावर चालून आत्मा कितीतरी अद्भुत मंडळांमधून प्रवास करत तो प्रकाशित सागर म्हणजेच परमेश्वरापर्यंत पोहोचते. जेव्हा परमेश्वर विचार करतो की एखादा आत्मा घरी परत यावा, तेव्हा तो त्यात एकटेपणाची भावना निर्माण करतो आणि त्याला असे वाटते की माझे काहीतरी हरवले आहे. ही परमेश्वराची आत्म्याला आठवण करून देण्याची वेगळी लीला आहे की त्याचे खरे घर ही दुनिया नसून तो प्रकाशित समुद्र आहे. आणि अगदी तसेच जसे परमेश्वरानं सुरुवातीला वचन दिले होते, परमेश्वर दया आणि प्रेमाने भरलेल्या आपल्याच परमशक्तीला ह्या दुनियेत पाठवतो, ज्यामुळे शिक्का लागलेल्या आत्म्यांना शोधून तो परत घरी घेऊन येईल. याच परमशक्तीला सद्गुरू म्हणतात. ते सद्गुरू माझ्या आणि तुमच्यासारखे मनुष्य शरीरात आहेत.
पण खरं तर सद्गुरू त्या प्रकाशित सागरातील अद्भुत लाट आहेत. ते ह्या जीवनरूपी नाटकातून शिक्का लावलेल्या आत्मांना निवडून घरी परत घेऊन जाण्यासाठी ह्या जगात येतात. ह्या आत्मा सद्गुरूंकडे अशा पद्धतीने ओढल्या जातात जशा मधमाशा मधाकडे येतात. सद्गुरू आपल्याला आपल्या खऱ्या घराबद्दल सगळं काही सांगतात आणि आपल्या अंतरात परमेश्वराबद्दल प्रेम निर्माण करतात. जेव्हा कोणी मनुष्य खऱ्या मनाने त्या प्रकाशात परत जाण्याचा विचार करतो, तेव्हा सद्गुरू त्याला त्याचा मार्ग दाखवतात. तो त्या आत्म्याचा परमात्मा बरोबर एकरूप करून देतात. त्यामुळे त्या दोघांमध्ये प्रेम निर्माण होते आणि सद्गुरू त्या आत्म्याला परत घरी पोहोचवण्याचे वचन देतात. सद्गुरू त्या माणसांना शिकवतात की डोळे बंद करून एके ठिकाणी शांतपणे बसून प्रेमाने परमेश्वराचे स्मरण करावे. असे केल्याने ते थोड्या वेळासाठी विसरून जातात की ते नाटकात रोल करत आहेत. त्या माणसांचे मन इतके शांत आणि स्थिर होऊन जाते की त्यांच्या अंतर्मनात परमेश्वरांकडून येणाऱ्या शब्दांचे लाटेचे अद्भुत संगीत ऐकायला येऊ लागते आणि तेजस्वी प्रकाश दिसायला लागतो. आत्मा अतिशय खुश होते आणि ताऱ्यांनी जगमगत्या आकाशात आश्चर्यचकित करणाऱ्या दुनियेत पोहोचते. आणि प्रत्येक दिवस आत्मा त्या प्रकाशाच्या गुप्त रस्त्यावर पुढे पुढे चालू लागते आणि मग प्रकाशाने तेजस्वी मंडळात एक अचंबित करणारी घटना घडते. त्या आत्म्याला चकित करणारे असे दृश्य दिसायला लागते. सद्गुरूचा जगमगता प्रकाश फक्त आवाज आणि तेजाने बनलेले स्वरूप आनंदाने नाचू लागते आणि त्या प्रकाशात सामावून जाते. अशा प्रकारे सद्गुरूच्या प्रेमाच्या धारेत वाहत वाहत आत्मा आपल्या घराकडे ओढली जाते आणि शेवटी शेवटचे वळण घेताच तिला वरती काय दिसते तर दूर, खूप दूर तिच्या घराची तेजस्वी किरण त्यांचं स्वागत करत आहे. परमात्माला भेटण्यासाठी बेचैन आत्मा परमेश्वराच्या प्रेमात बुडालेली वेगात पुढे जाऊ लागते, जोपर्यंत ती परमेश्वर परमात्माच्या दाराजवळ पोहोचत नाही तोवर थांबत नाही. मग अचानक विजेच्या कडाक्यासारखा दरवाजा उघडतो. सद्गुरू आत्म्याच्या थोड्याशा थेंबाला परत प्रकाशित सागरात विलीन करून देतो, जिथे परमपितामध्ये विलीन झालेली आत्मा परत कायमस्वरूपी सुख, शांती आणि आनंदाने राहू लागते.